नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण खूप टेस्टी नाश्ता बनवणार आहे बघा. शिल्लक राहिलेल्या इडलीपासून मऊ असं लुसलुशीत इडल्या आहेत त्या. तर आता आपल्याकडे एवढ्या शिल्लक राहिल्या त्या इडल्या, तर काय करायचं, तर खूप टेस्टी ह्याचा नाश्ता बनतोय, मुलांना आवडेल, सर्वांना आवडेल. तर आपण या इडलीचे छोटे छोटे काप करून घेणार आहे. आता एका इडलीचं 6 काप करून घेऊया, 6-7 छोटं छोटं. आजचा नाश्ता खूप टेस्टी होतोय. आता मी सगळ्या इडलीचे छोटे छोटे काप करून घेते. तर आपल्याला प्रश्न पडतो आता शिल्लक राहिलेल्या इडलीच काय करायचं, चटणी पण संपलेली असते. मग ह्या इडली आपण परत एकदा ह्याचा नाश्ता बनवून घेऊया. अशा पद्धतीने मी छोटे छोटे काप करून घेतल्यात बघा सगळ्या इडलीचं. आता गॅसवर मी कढई ठेवली आहे. आपण आता 1-2 चमचे तेल घालूया. तेल गरम होते आपलं. 1 चमचा मोहरी घालूया, जिरं घालूया अर्धा चमचा. मोहरी जिरं चांगलं फुलू द्यायचं. साध्या सोप्या पद्धतीने आपण ही नाश्ता तयार करतोय. एक 5-6 कढीपत्त्याची पानं घालूया, हिंग घालूया. हिंगामुळे टेस्ट येते नाश्त्याला आपल्या. थोडंसं लाल तिखट घालूया आपण, हळद घालूया. झटपट ही नाश्ता तयार होतोय. आता इडलीचा आपण काप घालूया सर्व. तुम्ही असं नाश्ता मुलांच्या डब्याला टिफिनला दिले तर पण छान खाणार, आवडीने खाणार बघा. सर्व आता तेलात मसाल्यामध्ये परतून घेऊया आपण. मसाला सगळे आपण इडलीच्या कापला लागलं पाहिजे तर. वरून चांगली कोथिंबीर मुठभर घालूया आपण.
चवीपुरतं थोडंसं मीठ घालूया आपण, इडलीमध्ये पण मीठ वापरलेलं आहे, तर वरून थोडंसं मीठ घालायचं. मी काय मिरचीचं काप घातलेलं नाही, तर मिरचीचं काप काय त्या चिटकून राहणार नाही, तर वेगळंच होते तर म्हणून नाही घातलं. लाल तिखट वापरलं आहे. तुम्हाला मिरचीचं काप पण घालायचं असलं तर घालू शकता छोटं छोटं करून. आपला नाश्ता तयार झाला बघा. झटपट शिल्लक राहिलेल्या इडलीपासून हा नाश्ता तयार झाला आहे. चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं मसाल्यामध्ये. आता व्यवस्थित परतलं, गॅस बंद करून घेतला आणि ताटात आपण काढून घेतलं बघा. असं चमच्यानं आपण तुम्ही घेऊन खाऊ शकता. असं पण खाल्लं तर छान लागतंय, नाही सॉस संग खाऊ शकता तुम्ही, चटणीत बुडवून खावा. मग कसे वाटले इडली शिल्लक राहिल्यापासून नाश्ता आपला? आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू. Bye bye.